नमस्कार. अंतरंगातील मनोगतमध्ये प्रारब्ध या अनपेक्षित अशा कथेचा भाग दोन आज आपण पाहणार आहोत. पण हा भाग दोन पाहण्याआधी आपण भाग एक पाहावा, म्हणजे भाग दोनची लिंक तुम्हाला मिळेल आणि त्यानुसार ही कथा समजण्यास मदत होईल. चला तर मग पाहूया प्रारब्ध या कथेचा भाग दोन. साधनाच्या मृत्यूनंतर एका वर्षांनी तिचा नवरा पुन्हा आपल्या फ्लॅटवरती सुट्टीसाठी राहायला आला. आता त्याच्याबरोबर त्याची दुसरी पत्नी समिधा आणि साधनाची दोन्ही मुलं होती. हे पाहून आश्चर्यच वाटलं. लग्नात घेतलेल्या शपथा, आणाबाका माणसं किती लवकर विसरतात व नव्याने पुढचं आयुष्य जगायला घेतात. त्यावेळी वाटतं, प्रेम खरंच असतं का? आज साधनाला जाऊन आठ वर्ष झाली होती. तिचा तो करारी प्रसन्न चेहरा आजही डोळ्यासमोरून जात नव्हता. पण आज घरी आलेल्या समिधाशी तितक्याच तळमळीने बोलणं होत होतं. ती आपल्या आयुष्याचा एक एक कप्पा उघडत होती व त्यावर विचार करताना मी मात्र प्रारब्धावर विचार करत होते. समिधा सांगत होती, माझ्या लहानपणीच माझ्या आई वडिलांना देवाज्ञा झाली. तेव्हा कुटुंबाची जबाबदारी पेलत असताना मला माझं शिक्षण मध्येच सोडावं लागलं. पण आपल्या दोन्ही भावांसाठी तिने अपार कष्ट करत त्यांना त्यांच्या पायावर उभं केलं, त्यांची लग्न करून दिली. अशा प्रत्येकाच्या जबाबदाऱ्या पेलत असताना तिचं वय वाढत गेलं. काही दिवसांनी तिच्या दोन्ही भावांनी तिच्यासाठी एक सुंदर आय टीत काम करणारा मुलगा शोधून लग्न लावलं. पण म्हणतात ना, दारू, सिगारेट, अंमली पदार्थ याही पुढे जाऊन पुरुषांना आणखी कशाचंही व्यसन असू शकतं. तसं त्याला इतर स्त्रियांच्या जवळीकतेचं व्यसन जडलं होतं. आता समिधा मात्र आपल्या नवऱ्याच्या वागण्याने पूर्णपणे हतबल झाली होती. कसा तरी तीन वर्षाचा संसार करत असताना तिला एक मुलगा झाला. पण नवऱ्याच्या वागण्यातील फरक मात्र काही केल्याने बदलला नाही. शेवटी त्याच्या वागण्याला कंटाळून तिच्या भावाने तिला माहेरी आणले. काही दिवसांनी त्यांचा घटस्फोट झाला. माहेरी आणल्यावर तिला तिच्या भावांनी पुढे शिकण्यास प्रवृत्त केलं. तिचा एक भाऊ हा देखील मिलिटरीतच होता व तो साधनाच्या नवऱ्याचा मामेभाऊ होता. त्याने साधनाच्या नवऱ्याची मदत करावी म्हणून त्याचे लग्न एका मुलीशी ठरवले. अशातच नात्यातली चांगली मुलगी म्हणून समिधाकडे पाहिलं जात होतं. इकडे समिधालाही तिच्या भावाने जम्मू युनिटवर असताना बरोबर नेले होते. तेथे शिक्षण पूर्ण करत असतानाच तिला मिलिटरीच्या शाळेवर शिक्षिका म्हणून नेण्यात आले. शिक्षिकेबरोबर काही प्रायव्हेट मुलांचे क्लासेस घेण्यास तिने सुरुवात केली. असं आयुष्याचं गणित आता कुठे सुरळीत चालू असताना नियतीनं तिच्या पुढे काहीतरी वेगळंच मांडून ठेवलं होतं.
तिच्यावर तिच्या भावांचे अतोनात प्रेम होते. आपल्या सगळ्यांमुळे तिला तिचं आयुष्य चांगलं जगता आलं नाही याचं गिल्ट सतत त्या दोघांना जाणवत होतं. त्यामुळे पुन्हा नव्यानं तिचं आयुष्य फुलावं म्हणून ते दोघेही अतोनात प्रयत्न करत होते. दुसऱ्यांदा लग्न करताना तिच्या मुलाचा प्रश्न पुढं उभं राहायचा. त्या मुलासहित तिला स्वीकारावं एवढी तिची माफक अपेक्षा होती. पण समाजमन अशा गोष्टींना सहसा पसंत करत नाही हेच खरं. असो, भर मंडपातच साधनाच्या नवऱ्याची होणारी बायको पळून गेली व तिने साधनाच्या नवऱ्याशी लग्न करण्यास नकार दिला. हे सगळं घडत असतानाच समिधा व तिचे दोन्ही भाऊ त्या ठिकाणीच होते. त्यांनी साधनाच्या नवऱ्याला अगदी जवळून पाहिलं होतं. त्याचा संसार पुन्हा नव्याने उभा राहावा म्हणून ते खूप प्रयत्नशील असताना अचानकच साधनाच्या नवऱ्याने व त्याच्या नातेवाईकांनी मोडलेल्या भर लग्नातच समिधालाच मागणी घातली. पण लग्न करताना त्यांची अट होती, ती म्हणजे समिधाचा मुलगा ती आपल्याबरोबर घेऊन येणार नाही. कारण लग्नानंतर जर ती आपल्या मुलासोबत आली तर ती साधनाच्या मुलांना तिच्या मुलाबरोबर आईचं प्रेम देऊ शकणार नाही. त्यामध्ये कुठेतरी तफावत निर्माण होईल. ही अट ऐकून तिच्या पायाखालची जमीनच सरकली. पण खूप कमी वेळातच समिधाचं आयुष्य सुधारावं म्हणून तिच्या भावाने समिधाचा मुलगा आपण आयुष्यभर सांभाळू, त्याला कोणत्याही प्रेमाची उणीव जाणवणार नाही याची हमी देत तिचं लग्न साधनाच्या नवऱ्याशी लावलं. चलचित्रपट बघताना एक दृश्य संपताच लगेच दुसरं समोर उभं राहतं, अगदी असंच तिच्या आयुष्याचं गणित बदललं होतं. आता ती साधनाच्या मुलांची आई बनून आली होती. पण एक आई बनताना स्त्रीला नेहमीच दुसरं मातृत्व नाकारावं लागतं. ही समाजरूढी बदलणार तरी कधी व कशी, या विचारात समिधा नेहमीच असायची. शेजारी पाजारी तिच्याकडे हीन नजरेने पाहायचे की जी बाई आपल्या मुलाला सोडून आपल्या सुखासाठी दुसरे लग्न करते ती किती क्रूर व धूर्त असेल, ती इतरांच्या मुलाला काय आईचे प्रेम देणार. पण समिधा साधनाच्या मुलांचं अगदी सगळं सख्खी आई जेवढी करणार नाही तेवढं करत होती. साधनाचा नवरा हा नेहमी मिलिटरीत असायचा, पण इकडे ती त्या मुलांचं खाणं पिणं, शाळा याकडे कटाक्षाने लक्ष देत होती. त्यामुळेच तर सावत्र आई हे लेबल जाऊन ती त्यांची खरोखरच आई झाली होती. प्रत्येक सहा महिन्यांनी किंवा वर्षाने साधनाचा नवरा सुट्टीला यायचा. आजही त्या दोघांमध्ये पती पत्नीचं नातं नव्हतं. तसं पाहिलं तर समाजातील असे कितीतरी संसार दिसायला परिपूर्ण कुटुंब वाटतात, पण प्रत्यक्षात मात्र एक वेगळंच रहाटगाडगं घेऊन जगत असतात.
नवरा घरी नसतानाही ती मात्र आपल्या मुलाला या मुलांबरोबर सांभाळू शकत नव्हती. याची सल आणि खंत तिच्या मनाला नेहमीच टोचायची. इकडे समिधाच्या मुलाला तिचे भाऊ अगदी आपलेपणाने प्रेमाने सांभाळत होते, पण तरीही आपण आपल्या कर्तव्यात कुठेतरी कमी पडतोय असं तिला नेहमी वाटायचं. एक आई म्हणून साधनाच्या मुलांनी जसं तिला स्वीकारलं तसंच आपला मुलगा भविष्यात आपल्याला समजावून घेऊ शकेल का, या विचाराने ती नेहमीच बेचैन व्हायची. आता मात्र तिची नियतीकडून एकच अपेक्षा होती, ती म्हणजे साधनाच्या मुलांनी व नवऱ्याने तिला तिच्या मुलासहित स्वीकारावे. हे सगळं पाहिल्यावर वाटतं नियतीनं कोणतं प्रारब्ध तिच्या आयुष्यात मांडलं होतं. मनुष्य त्याच्या आयुष्यात असंख्य कर्मे करतो. जसजसं कर्म करत जातो तसतसे त्या कर्माचे कर्मफलाचे रूपांतर संचितात होत जाते व त्याचा बॅलन्स वाढत जातो. भारतीय तत्वविचारानुसार या संचितात मनुष्यांची जन्मोजन्मीची कर्मे साठवलेली असतात. संचिताचे भोग एकदम भोगणे शक्य नसते. यातील काही भोग आनंददायी तर काही दुःखद असतात. त्यामुळे कर्मफलांचे हे भोग मनुष्यास क्रमक्रमाने भोगावे लागतात. संचितापैकी ज्या कर्माचे भोग भोगण्यास प्रारंभ होतो त्यास प्रारब्ध असे म्हणतात. संचित म्हणजे कर्मफलांचा महासागर आहे, तर प्रारब्ध म्हणजे किनाऱ्यावर येणाऱ्या लाटा. अथांग सागरातील जे पाणी प्रवाही होऊन किनाऱ्यावर प्रकट होतं त्याला आपण लाटा म्हणतो. त्याप्रमाणे संचितातील असंख्य कर्मफलांपैकी जी फले भोगण्यासाठी प्रकट होतात त्यास प्रारब्ध म्हणतात. असा या प्रारब्धाचा भाग म्हणजे साधना व समिधाचा आयुष्य तर नव्हे. अशी ही आजची कथा प्रारब्ध तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा नवीन अंतरंगासोबत. तोपर्यंत धन्यवाद.